गुड मॉर्निंग, नमस्कार. मी भाग्यश्री, आणखी एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे शुक्रवार आणि सकाळची देवपूजा माझी झालेली आहे. तर बऱ्याच दिवसापासून आहे ना मला कमेंट येत होत्या की वैभवलक्ष्मीचे व्रत कसे करायचे वगैरे आणि किती शुक्रवार करावे लागतात त्याचे. तर चला म्हटलं आज शुक्रवार पण आहे आणि त्याबद्दलचा आपण व्हिडिओ पण बनवून टाकूया, म्हणूनच आज व्हिडिओला केलेली आहे सुरुवात. आणि नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सर्वात प्रथम तर हा म्हणजे वैभवलक्ष्मीचं व्रत जे आहे तर ते कधीपासून सुरू करायचं, तर प्रत्येक महिन्याची आपली अमावस्या येते, त्याच्यानंतर जो पहिला शुक्रवार येईल तर त्या दिवशी पहिल्या शुक्रवारपासून वैभवलक्ष्मीचं व्रत जे आहे ते सुरू केलं जातं. तर आता मार्गशीर्ष महिना पण येणारच आहे, याच्यामध्ये केलेलं तर अतिउत्तम. वैभवलक्ष्मीच्या व्रताला सुरुवात मार्गशीर्षमधले गुरुवार पण असतात आणि त्यानंतर शुक्रवार पण पकडले तर एकदम चांगलं आहे. आता माझं आहे ना आज सातवा शुक्रवार आहे, म्हणजे हां सातवा शुक्रवार आहे. तर अशा पद्धतीने जे आहे ना वैभवलक्ष्मीचं व्रत भेटतं आणि याच्या म्हणजे भरपूर प्रकाशन आहे त्याच्या कॉपी म्हणजे वेगवेगळ्या. तर इथंही माझ्याकडे या पद्धतीचे आहे. आणि मी जेव्हा सगळ्यात पहिल्यांदा केलं होतं वैभवलक्ष्मीचं व्रत त्यावेळेस वेगळंच बुक होतं आणि आता हे नवीन आणलेले घरून येताना मी, तर हे वेगळंच आहे. प्रत्येक कथा एकच असणार आहे, तर कथा मात्र एकच राहणार आहे, पुस्तक जरी वेगळं असलं तरी. तर तुम्हाला सांगते मी कशा पद्धतीने आता ह्याची पूजा करायची. आणि ह्या पुस्तकामध्ये पण आहे ना सगळं डिटेलमध्ये माहिती दिलेली की कशी पूजा करू शकतो आपण आणि कशी मांडणी करायची पूजेची, उद्यापन कसं करायचं ते. तर आता हे जे बुक आहे तर सर्वात प्रथम तर आपण ह्याची पूजा करून घ्यायची वैभवलक्ष्मीची. त्याचबरोबर हे दोन्ही गजलक्ष्मी आहे त्याची आणि पाठीमागच्या साईडला श्रीयंत्र दिलेले, तर ह्याची पण स्टार्टिंगला पूजा करून घ्यायची आपण. आणि आतल्या साईडला पण आहे ना श्री महालक्ष्मी यंत्र दिलेले, तर ह्याची पण पूजा करून घ्यायची. आणि स्टार्टिंगला आता ओपन केल्यानंतर आहे ना आपल्याला सगळ्या ज्या काही 8 माता आहेत तर त्यांचे फोटोज दिलेले आहेत, तर आपण याची आहे ना पूजा करून घ्यायची. जसंच की पहिली म्हणजे वीरलक्ष्मी माता, गजलक्ष्मी माता, त्याचबरोबर धान्यलक्ष्मी माता, अधिलक्ष्मी माता, ऐश्वर्यलक्ष्मी माता, संतानलक्ष्मी माता आणि विजयालक्ष्मी माता. हे जे व्रत आहे ना तर धन संपत्ती हे याच्यासाठी पण केलं जातं आणि धन वगैरे आणि समृद्धी घरात नांदावी म्हणून पण, आणि संतान म्हणजे ज्यांना कोणाला मूल वगैरे होत नसेल तर त्यासाठी पण केल्यानंतर आहे ना खूप फलदायी ठरतं हे व्रत. आणि मी एवढ्यासाठी सांगते की मला मी 2 वेळेस केलेले हे व्रत, तर त्याचा खूप छान अनुभव आलेला आहे मला. आणि आता तिसऱ्या वेळेस पण मी वैभवलक्ष्मीचं व्रत करते. आणि असं नाही की व्रत केलं की लगेचच आपल्याला अनुभव येईल, तसं थोडीच असते की तूप खाल्लं की रूप येतं, असं नाही आहे. पण ह्याचा जो अनुभव आहे तर तो हळूहळू दिसायला चालू होतो. तर माझ्या बाबतीत म्हणजे झालेला आहे, म्हणूनच मी आता आणखीन एकदा तिसऱ्यांदा पण सुरू करते. आणि ह्याचे ना 11 किंवा 21 शुक्रवार केले जातात. तर मी दरवेळेस 11 शुक्रवार करते, कारण 21 शुक्रवार केल्यानंतर खूप लांब निवर जातं, म्हणजे वर्षभरच गेल्यासारखं जातं व्रत. आणि आता मी करते 11 शुक्रवार. तर आज आहे माझा 7वा शुक्रवार. आणि याचं उद्यापन करताना काय करायचं, तर हे जे महालक्ष्मीचं बुक आहे वैभवलक्ष्मी व्रताचं, तर सगळ्यांना एक एक द्यायचं, एक एक फळ द्यायचं, केळी असो नाही तर सफरचंद असो. आणि एकदम साध्या सिंपल पद्धतीने आपल्या ऐपतीप्रमाणे आपण ही पूजा करू शकतो. ह्याला काही जास्त तामझाम करायची जरूरत नाही आहे. तर हे एक एक बुक द्यायचं आणि केळी आणि सफरचंद आपण देऊ शकतो. आणि आलेल्या म्हणजे 7 सुवासिनींची पूजा वगैरे करायची, त्यांना म्हणजे जेवू घातलं तर ठीकच आहे. आणि प्रत्येक हे शुक्रवारी आपण गोडाचा नैवेद्य दाखवणार, तर त्यामध्ये ना आपण शेवायाची खीर करू शकतो, तांदळाची खीर, नाही तर नुसती खडी साखर जरी ठेवली तरी चालतं, याला काही जास्त करायची गरज नाही आहे. तर मी तांदळाची खीर केलेली आहे. आणि आपण आहे ना उद्यापनाच्या वेळेस पण जो प्रसाद आपण कंटिन्यू म्हणजे 11 शुक्रवार किंवा 21 शुक्रवार ठेवणार आहे, तर तोच प्रसाद शेवटच्या दिवशी पण करायचा आणि सगळ्यांना खायला तोच द्यायचा, सुवासिनींना वगैरे ते. आणि त्याचबरोबर शेवटच्या दिवशी एक नारळ पण आपल्याला फोडायचा आहे आणि सगळ्यांना नारळाचा प्रसाद पण द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने एकदम साधी सोपी वैभवलक्ष्मीची पूजा आहे. आणि याच्या आधीचे व्हिडिओ जे आहेत तर त्यामध्ये मी संपूर्ण माहिती पण दिलेली आणि पूजा मांडणी पण दाखवलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. तर मला वाटतं तुमच्या प्रश्नांचे उत्तर तुम्हाला भेटलं असेल. चला तर मग या ब्लॉगचा इथे सेंड करते. आणखीन एकदा श्री वैभवलक्ष्मी माता की जय. आणि भेटूया आता नंतरच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना, टेक केअर.